नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून खास करून फक्त पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर तसेच यवतमाळ, नांदेडपर्यंत तो पाऊस येईल. त्याच्यानंतर हिंगोलीच्या जवळपास थोडा येणार आहे. पण त्याच्यानंतर अमरावती, अकोट, अचलपूर अचलपूर, वरुड वरुड या भागापर्यंत पाऊस येणार आहे. अकोल्यापर्यंत थोडा पाऊस येणार आहे. म्हणजे जास्त काही पश्चिम विदर्भाकडे पाऊस येणार नाही. बुलढाण्याकडे थोडे थेंबे येतील म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण बुलढाण्यापासून जसं पुढं अकोल्याकडे जातं तसं पावसाची तीव्रता वाढत जाणार आहे. अकोल्याच्या पुढं अमरावतीकडे जास्त वाढत जाणार आहे. अमरावतीच्या पुढं अचलपूर तिकडे जास्त पाऊस वाढत जाणार आहे. आणि त्याच्यानंतर वर्ध्याच्या पलीकडे मात्र वर्ध्या नागपूरकडे मात्र गारपीट होणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर चंद्रपूरकडे चंद्रपूरच्या पूर्वेकडे भागामध्ये गारपीट होणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. फक्त पूर्व विदर्भातच गारपीट होणार आहे, ते चंद्रपूर त्या आणि छत्तीसगड छत्तीसगडकडं तर खूपच मोठ्या प्रमाणात गारपीट होणार आहे. म्हणून छत्तीसगडच्या छत्तीसगड या राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. पण पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्येच हा पावसाचा वा पूर्व विदर्भात जास्त पाऊस, पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस, म्हणून हा अंदाज घ्यायचा. मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे व पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे, उत्तर महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा देखील अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर म्हणजे तीन विभागामध्ये उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणजे सतरा मार्च, अठरा मार्च, एकोणीसशे वीस मार्च दरम्यान राहणार आहे.